Aura. आज आपण आहोत कॉन्टेंट क्रिएटर भुक्कड जीव सोबत.
Thank you ma'am. आणि मला भारी वाटायला, माझा डेब्यू व्हायला लागलाय ओजी सडा रांगोळी क्वीनच्या व्लॉग मध्ये.
Thank you so much.
शनिवार रविवारी कॉन्टेंट क्रिएटर भुक्कड जीव हिनं एक डेझर्ट फेस्टिवल अरेंज केलं होतं.
महाराष्ट्रातील डेझर्ट फेस्टिवल आणि तिथे जर उकडीचा मोदक नसेल तर काय मजा आहे.
तर इथे मी कशा कशावर ताव मारला ते या व्हिडिओमध्ये पहा. तर रविवारची सकाळची सुरुवात झाली स्विमिंगने, त्यानंतर देवदर्शन झालं आणि घरी आल्यावर माझं जाईकडे लक्ष गेलं. जाईला भरपूर कळ्या आलेत. माझा कढीपत्ता बघा किती छान बहरलाय त्यामध्येच. कालचं थोडंसं ताक शिल्लक होतं, ते मी कढीपत्त्याला आणि मोगऱ्याला घातलं. मम्मीने काल ना जांभळं पाठवलेत, तर यापासून मी जामून शॉर्ट्स बनवणार आहे. रेसिपी लवकरच आपल्या व्हेज ऑथेंटिक चॅनलला येईल. आज दही भरपूर दिसतंय, तर काय करायचं हा प्रश्न. रविवारी हा प्रश्न प्रत्येक स्त्रीला पडतो नाही का? तर यापासून मी मठ्ठा बनवला आणि चारच दिवस झालं ताजा गरम मसाला केला. वांगी होती तर विचार केला आज वांगी भात करूया आणि कोशिंबीर. संध्याकाळी बरोबर चार सव्वा चारला मी डी वाय पी सिटीला गेले, कारण शनिवार रविवारी डी वाय पी सिटीमध्ये एक मस्त डेझर्ट फेस्टिवल अरेंज केलं होतं.
नमस्कार, welcome to SmitAura. आज आपण आहोत कॉन्टेंट क्रिएटर भुक्कड जीव सोबत.
Thank you ma'am. आणि मला भारी वाटायला, माझा डेब्यू व्हायला लागलाय ओजी सडा रांगोळी क्वीनच्या व्लॉग मध्ये.
Thank you so much. आपण आज आलो डेझर्ट फेस्टिवलसाठी. प्राजक्ता, ॲक्च्युली हे फेस्टिवल एक नवीन कन्सेप्ट घेऊन तू आली आहेस आणि कोल्हापूरसाठी मला असं वाटतं हे खूप चांगला प्लॅटफॉर्म आहे. तर अ, यानंतर पण असे प्ल- होणार आहेत का हे वगैरे?
हो, ऑब्विसली. हा तर म्हणजे एक फर्स्ट हिंट होती किंवा एक फर्स्ट एक्सपेरिमेंट म्हणा म्हणता येईल, पण तो पण आम्ही असं ठरवलेलं की पूर्ण अ, ताकदीनिशी आणि पूर्ण तयारीनिशी करायचा आणि त्याला इतका छान सपोर्ट मिळतोय. भरपूर लोक इथे येत आहेत, जशी ही लोक <laughs> भरपूर लोक येत आहेत आणि आम्हाला एक्सपेक्ट नव्हतं तेवढा क्राऊड येतोय. तुम्ही आता व्हिजिट केलं, तुम्हाला काय वाटलं ओव्हरऑल? तुमच्या अ, जे तुमचा जो ऑथेंटिक रिव्ह्यू आहे तो द्या.
ऑथेंटिक म्हणशील तर अ, सगळ्यात महत्वाची गोष्ट अ, की अ, तुम्ही होम मेकर्सना प्राधान्य दिलं.
तुम्हा सगळ्यांना माहितीच आहे की जे होम मेकर्स आहेत त्यांना आपण सपोर्ट करत असतो आणि प्राजक्ता, तू हे खूप चांगलं काम करतेस.
हो,
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे एक स्टॉल जो आहे आंबा मोदक आणि उकडीचे मोदक, मला तो सगळ्यात जास्ती आवडला.
thank you. आंब्याचं सांदण.
अगदी एक्झॅक्टली, मी ते ट्राय पण केलं आणि मी त्यांना सुद्धा बोलले की हे सेम मी पुण्यामध्ये ट्राय केलं तरी सुद्धा इतकी छान टेस्ट मला वाटली नाही.
टेस्ट आली.
आणि अ, सगळेच पदार्थ तिथले छान आहेत. इवन आम्ही चीज केक ट्राय केला तर ए, हा खूप खूपच मस्त आहे.
विट्रीचा. हा,
इवन तसं बघितलं तर सगळेच मला जे डेझर्ट आहेत ते सगळेच आवडले. खूप मस्त प्राजक्ता, आणि all the best for your future plans.
Thank you so much. आपण मॅमच्या सोबत सुद्धा एखादा असा प्लॅन करू शकतो इन फ्युचर लगेचच. पण मला भारी वाटलं तुम्हाला आवडलं ते सगळ्या गोष्टी.
Same year.
<laughs> परत काय काय खाल्लं तुम्ही ते सांगा ना.
Thank you. हा, मी उकडीचे मोदक खाल्ले, रबडी खाल्ली, आईस्क्रीम खूप छान आहे. नॅचरल्सच्या फ्लेवरला टक्कर देणारा आईस्क्रीम आहे, खूप नक्की ट्राय करा.
देणार, येस.
अ, त्याशिवाय जी रबडी आहे, गांधीनगर स्पेशल रबडी, सिंधी रबडी खूप मस्त आहे.
सिंधी रबडी. येस.
अ, सांदण खूप छान आहे. क्रीम केक खूप छान आहे. ऍक्च्युली मी गोड इतकं खात नाही.
चुरोज ट्राय केले तुम्ही?
नाही, मी ट्राय करेन.
इवन प्रोटीन साठी सुद्धा अं, गोष्टी भरपूर आहेत आतमध्ये.
आणि विट्री केकचा जो स्टॉल आहे तो मला खूप आवडला की त्यांनी अ, सगळं जे आहे ते वीट म्हणजे पासून बनवलेलं आहे.
हा, पासून ती बनवते. मग ते तिचे कुकीज असतील किंवा चीज केक्स असतील, तर बऱ्याचशाच गोष्टी व्हीट वापरून ती सगळ्या तयार करते.
हो, खूप मस्त आणि सगळे स्टॉल खूप छान आहेत.
सो तो एक चांगला स्टॉल आहे. आणि येस येस, तेच तेच मला तर म्हटलं कुणाचंच सांगू मी की हा चांगला आहे, तो चांगला आहे, कारण प्रत्येकाची काहीतरी युनिक युनिक गोष्ट आहे आणि म्हणूनच आम्ही तसे ते सिलेक्ट केले होते की एक गोष्ट रिपीट नको व्हायला. अं, आणि पाऊस पण होता, सो आम्ही अं, काही लिमिटेड आयटम ठेवले, बट त्यामध्ये पण व्हरायटी असेल असं. आणि कोल्हापूरमध्ये
नेक्स्ट टाइम जर हा स्टॉल असेल किंवा नेक्स्ट टाइम जर असं काही अ, जर अरेंज केलं तर तुम्ही नक्की सहभागी व्हा. अ, बऱ्याच लेडीज मला फॉलो करतात ज्या घरातून असं काही ना काही करत असतात.
बनवत असतात.
तर नेक्स्ट टाइम जेव्हा असेल आपण एक छान रील पण बनवू आणि तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा अ, आणि पेजला सुद्धा नक्की कॉन्टॅक्ट करा, मी टॅग करीनच.
येस. <laughs> भुक्कड जीव असं माझ्या ब्लॉगचं नाव आहे, तुम्ही बघू शकता इंस्टाग्राम वरती आणि फेसबुक वरती. आणि तुम्ही या, असे काही आम्ही वेगवेगळे अ, नवनवीन उपक्रम राबवत असतो. मॅम सोबत पण आपण असं काहीतरी नक्की प्लॅन करू. आणि मला सांगायचंय म्हणजे कन्सिस्टन्सी काय असते ही मी मॅमकडनं शिकली आहे. म्हणजे रिझल्टची अपेक्षा करणं तर लांबची गोष्ट आहे, पण आपल्याला जे आवडतं, जे अ, आपल्याला त्यातून आनंद मिळतो, ती गोष्ट कन्सिस्टंटली करत राहणं. म्हणजे डेली व्लॉग्स असतील यांचे, एव्हरी डे पडतात, एव्हरी डे पडतात. म्हणजे मी कर मला तर काही कामं नसतं घरी, आई करती, पण <laughs> पण मॅम घर सांभाळतात आणि हे पण करतात, प्लस कंटिन्युअसली ब्लॉग चालू असतात. ही खरंच गोष्ट मी घेतली तुमच्याकडून.
Thank you, thank you so much.
Not for the vlog, I am really, हे इन्स्पायरिंग होतं माझ्यासाठी खूप.
आता आपण आहोत एकविरा कॅटरिंग सर्व्हिसेसच्या स्टॉलवर. आपल्याला इथे काय काय मिळणार आहे?
Actually आपल्या एकविरा केटरिंग सर्व्हिस आहे आणि आपली स्पेशालिटी आहे अ, पुरणपोळी आणि मोदक. अ, जसं की आपण बघू शकता, आंबा सीझनमध्ये आहे, तर आपण रेग्युलर उकडीचे मोदक, आंबा मोदक आणि पुरणपोळी ठेवलेली आहे. आणि जो एक कोकणातला स्पेशालिटी पदार्थ आहे आंब्याचं सांदण, एक अ, तांदळाचा रवा भिजवून म्हणजे अ, त्याच्याबरोबर आमरस आणि गूळ असं मिक्स करतात आणि ते स्टीम करतात.
ओके.
तर आपण ते पण ठेवलेलं आहे, अ, कारण जनरली कुठं कुठल्या शॉपमध्ये वगैरे मिळत नाही. आणि आम्ही या बिझनेसमध्ये जवळजवळ चौदा वर्ष आहे.
ओके, आपण ट्राय करून बघू शकतो.
येस, चालेल.
हे आहे सांदण. हे बऱ्याचदा नारळाच्या दुधामध्ये सुद्धा सर्व करतात. तर त्यांनी काय केलं, ह्यामध्येच अ, खोबऱ्याचा किस ऍड केला. आपण बघूया टेस्ट कशी आहे. खूपच मस्त आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आपल्याकडे नेहमी मिळतं.
अ, आता सीझन पुरतं आपण केलं आणि खास डेझर्ट फेस्टिवलसाठी आपण हे केलंय, पण ऑर्डर असेल तर आपण करून देऊ शकतो. फक्त एवढंच की तो पल्प.
बेस्ट, खूप मस्त झालं. आता आपण आहोत बेकिंग स्टुडिओ टाकाळे यांच्या स्टॉलवर.
त्यात आद्याला माहिती आहे.
तुमचं आता बेस्ट डेझर्ट कुठला आहे?
आता आमच्या इथं बेक डेझर्टमध्ये मिक्स फ्रूट पेस्ट्री आहे, प्लस त्यासोबत बेक योगर्ट्स आहेत.
आता आपण आहोत विस्क अँड बेक या स्टॉलवर. श्वेता गांधी आपल्या बरोबर आहेत. श्वेता, तुमच्याकडे काय काय स्पेशल आहे?
माझी स्पेशालिटी आहे mango cheese cake, Nutella cheese cake, chocolate walnut brownie, strawberry cheese cake, kunafa cheese cake, opera cake, everything eggless.
Okay okay Okay, मस्त.
Good.
आता आपण आहोत वीट्री बेकर्सच्या स्टॉलवर. तुमचं स्पेशालिटी काय आहे?
आपण सगळे प्रॉडक्ट्स होलवीट आणि मिलेट्समध्ये बनवतो. Start from donuts, brownies, बॉम्बलोनीज आहेत, मफिन्स आहेत, कुकीज आहेत, सगळं. इवन आपले बर्थडे केक्स पण होलवीटमध्ये असतात.
तुमची स्पेशालिटी काय आहे?
आमची स्पेशालिटी आता मँगो ट्रेसलीचीच केक आहे.
इथे मला बरेच सबस्क्रायबर्स भेटले. काही सबस्क्रायबर्स माहेरी सुट्टीसाठी आले होते आणि येऊन खूप छान गप्पा मारल्या, आपलं कौतुक केलं, आपल्या व्लॉग्सचं कौतुक केलं. खरं म्हणजे हे श्रेय तुम्हा सगळ्यांनाच जातं, कारण की तुम्ही इतका छान सपोर्ट करता आणि इतकं कौतुक करता, त्यामुळं मला नवीन काहीतरी करायची उमेद मिळते.
हा आहे the ice cream बेकरीचा स्टॉल. तर तुमची स्पेशालिटी काय आहे?
मॅडम, आम्ही फ्रेश फ्रुट्सला आईस्क्रीममध्ये कन्वर्ट करून देतो. कोणतंही कलर, एसेन्स, प्रिझर्वेटिव्ह न घालता. शुगर पण आपली मिनिमम असते. तुम्ही एकदा ट्राय करून बघा.
अच्छा,
यांची आईस्क्रीमची क्वालिटी खरोखर जबरदस्त आहे, टेस्ट मस्त आहे. मँगो बरोबरच टेंडर कोकोनट पण खूप छान होतं.
आता आपण आहे सायशूज केकच्या स्टॉलवर. तुमची speciality?
Speciality chocolate jar cake, mango mousse, strawberry mousse, chocolate brownie.
Okay.
मी इथलं प्रत्येक डेझर्ट ट्राय केलं, भरपूर सबस्क्रायबर्सना भेटले, खूप मजा आली.
हे सगळं श्रेय जातं डॉक्टर प्राजक्ता म्हणजेच भुक्कड जीव, जिनं हा छान इव्हेंट अरेंज केला होता. त्यामुळं खूप मस्त डेझर्ट मला चाखता आले आणि खूप मजा आली. Thank you so much Prajakta and all the best.